तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं आमच्या चॅनलवरती स्वागत आहे. तर महत्त्वाची आणि झटपट बातमी घेऊन आलेलो आहेत की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जी नुकतीच सुरू झालेली आहे, तर याचा फेब्रुवारी महिन्यातील हप्ता अजून आलेला नाही, तर तो केव्हा येईल आणि मार्चचाही केव्हा येईल याबद्दल आपण संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर तुम्ही नवीन असाल तर आता सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, कारण अशाच महत्त्वाच्या बातम्या तुमच्याकडून सुटता कामा नये. आणि आपल्या चॅनलवर 100% खऱ्या न्यूज असतात, कोणतीही फेक न्यूज आपण पसरवत नाही. उलट जी फेक न्यूज असते तिला आपण समजावून सांगत असतो. तर आता फेब्रुवारीचा आणि मार्च महिन्यातील हप्ता सोबतच आपल्याला मिळणार आहे, तर तो 8 मार्चला मिळणार आहे. 8 तारखेला तो हप्ता आपल्याला मिळणार आहे. आणि अशी माहिती महिला मंत्री आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिली आहे. तर किती महिला या हप्त्याची वाट बघत होत्या आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि तुम्ही यामध्ये सहभागी आहात का हेही कळवा, का तुम्हीही यामधून वगळण्यात आले आहेत तेही कळवा, कारण आम्ही तुम्हाला योग्य मार्गदर्शन करून पुन्हा यामध्ये सामील करून घेऊ. धन्यवाद. लवकरच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूयात.